त्यावर आरोप देखील होते की तुम्ही तुमच्या वार्डापुरताच विकास केला, बाकीच्या वार्डावरती जे काही इतर वार्ड आहेत त्यामध्ये मात्र तुम्ही दुर्लक्ष केलं असा आरोप होते.
स्वतःच्या दारासमोरचा त्यांनी रस्ता केला आणि <clears throat> बाकीच्या ठिकाणी केला नाही. तर गल्लीतले लोक काय म्हणतात की 5 वर्ष नगराध्यक्ष राहिला परंतु स्वतःच्या दारातला रस्ता नाही करता आला, शहरातला समोरचा घरासमोरचा रस्ता केला नाही तर, आणि घरासमोरचा रस्ता केला तर लोक काय म्हणतात की सगळं शहर सोडून दिलं आणि स्वतःच्याच दारातला रस्ता केला. तर
छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधली सगळ्यात महत्त्वाची नगरपालिका म्हणून याकडे पाहिले जाते. तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष suraj lolge माझ्या सोबत आहेत. याही वेळेस त्यांचे घरचे जे आहेत ते नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल भाऊ, मागे तरुण तडफदार म्हणून चेहरा हा तुमचा होता नगराध्यक्षपदासाठी, काय सांगाल मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही कोणते कामं केलेले आहेत जेणेकरून तुम्ही पुन्हा एकदा जनतेसमोर जाणार?
बघा, आपण बघितलं इसवी सन 2016 साली सर्व जनतेने मला या ठिकाणी निवडून दिलं आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, महायुतीचं सरकार होतं. पैठण शहराच्या लोकांनी माझ्यावरती अपार त्या ठिकाणी प्रेम केलं आणि मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी माझा विजय झाला. त्यानंतर आपण बघितलं की एक शहरामध्ये विकासाची गंगा संपूर्ण मोठ्या प्रमाणावर निधी येऊन आम्ही शहरातले वेगवेगळे कामं त्या ठिकाणी केले. विशेष करून आपण बघितलं की त्यावेळेला आम्हाला फक्त 2 वर्षाची मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांची सत्ता भोगायला मिळाली आणि त्यानंतर सत्ता परिवर्तन झालं आणि उद्धव साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर कोरोनाचा 2 वर्षाचा कार्यकाळ निघून गेला. परंतु 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एवढ्या मोठ्या भरमसाठ जवळजवळ 50 ते 60 करोड रुपयाचा आम्हाला निधी पैठण शहराला मिळाला. शहरातले नवीन जे भाग आहे, जुने भाग आहे, या सगळ्यांचा समतोल राखून आम्ही पूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास केला.
त्यावर आरोप देखील होते की तुम्ही तुमच्या वार्डापुरताच विकास केला, बाकीच्या वार्डावरती जे काही इतर वार्ड आहेत त्यामध्ये मात्र तुम्ही दुर्लक्ष केलं असा आरोप होते.
हे बघा, दोन प्रकारचे लोक असतात शहरामध्ये. एका जणांनी असं सांगितलं की स्वतःच्या दारासमोरचा त्यांनी रस्ता केला आणि <clears throat> बाकीच्या ठिकाणी केला नाही. तर गल्लीतले लोक काय म्हणतात की 5 वर्ष नगराध्यक्ष राहिला परंतु स्वतःच्या दारातला रस्ता नाही करता आला, शहरातला समोरचा घरासमोरचा रस्ता केला नाही तर, आणि घरासमोरचा रस्ता केला तर लोक काय म्हणतात की सगळं शहर सोडून दिलं आणि स्वतःच्याच दारातला रस्ता केला. तर लोक काय म्हणतात, लोकांना तुम्ही पूर्ण शहरभर फिरा, असा एक भाग सापडणार नाही जिथे माझ्या काळातला ESL चा जो करार केला त्या ठिकाणी LED सापडणार नाही. एकही भाग असा नाही सापडणार तुम्हाला. तुम्ही बघा प्रत्येक भागामध्ये जा, तिथं हायमास आजही जे स्टँड आहेत ते माझ्या काळातले आहेत. तुम्ही प्रत्येक भागात जा, ज्या कचऱ्याच्या गाड्या जातात ते माझ्याच काळातले आहेत. तुम्ही प्रत्येक भागामध्ये जा, रस्ते झालेले आहेत, गटारी झालेले आहेत, ओपन स्पेस झाले आहेत.
तुम्ही सांगताय की कामे केले दिसतंय, पैठण शहरामध्ये कामे देखील दिसले, मात्र काही तुमचेच सहकारी आहेत, भाजपचे सहकारी आहेत, त्यांनी असा आरोप केलाय की suraj lolge काय केले की म्हणजे ते मनमानी कारभार केला आणि त्यांच्या नातेवाईकला, त्यांच्या जवळच्याच लोकांना तिकीट वाटप केले आणि जे 23-24 नगरसेवक होते त्यातले जवळपास 5 ते 6 जणांचे अर्ज ते पास झालेत, हेही त्यांच्याच मुळे झालेले आहेत.
नाही, हे बघा कसं आहे माहितीये का, कोणी पण ह्या ठिकाणी समजा एखाद्या व्यक्तीला उमेदवारी मिळते तर ती त्याच्या आमच्या पक्षाचा एक म्हणजे निर्णय आहे. म्हणजे तो कार्यकर्ता जुना असेल, नवा असेल, कोणताही असेल, परंतु तो विनिंग क्रायटेरियामध्ये पाहिजे. आणि जर का असा विनिंग क्रायटेरियातला जर का एखादा उमेदवार असेल त्यांना निश्चितपणे तुम्ही उमेदवारी द्या. एखादा माणूस असा असेल किंवा त्याचं स्वतःचं घरचं त्याला मतदान पडत नसेल परंतु पक्षाशी एकनिष्ठ असेल तर अशा लोकांना तुम्ही उमेदवारी देऊन त्याचा ना अध्यक्षाला फायदा होणार आहे ना जनतेला फायदा होणार ना त्यालाही फायदा होणार आहे. त्यामुळे विनिंग क्रायटेरिया प्रथम अशा ठिकाणी आम्ही तिकीट दिले. राहिला वर्ष एबी फॉर्मचं जे चूक झालेली आहे तर ते असे तीनच लोक आहेत. ते जे उरलेले 2-3 जे वाढवलेत ना ते पर्यायी उमेदवार दिले होते की एक नंबरचा जर का उमेदवार त्याचा जर का उमेदवारी अर्ज बाद झाला तर तो पर्यायी दुसऱ्याला लागू होईल. तर त्यामध्ये काही नियमाची गफलत होती, ते त्यांनी स्पष्ट केलं नाही. सरळ सरळ मी सांगतो, हा प्रशासनाचं काम आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण बघा असं एबी फॉर्म दिला आणि ते उडवला. प्रशासनाचं काम आहे, प्रशासनाने विचारायला एकदा कमीत कमी आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती की बुवा हे एबी फॉर्म आहे, तुम्ही प्रभाग क्रमांक 6 अ ला जोडलाय, 6 ब, आता तो नजर चुकीने झालेला गफलत आहे. 6 अ चा ब झाला म्हणजे इतका मेजर एबी फॉर्म तर जोडलेला आहे ना, अ आणि ब. आता ते प्रभाग क्रमांक 6 मध्ये उमेदवार आहे, ओबीसीचा उमेदवार आहे, ओपनचा उमेदवार आहे. तर एवढ्याशा मायनर गोष्टीवरती तुम्ही जर डायरेक्ट एखाद्याचा उमेदवारी अर्ज बाद करताय, त्याचं आयुष्य बर्बाद करताय, तर निश्चितपणे माझा प्रशासनावरती आरोप आहे. आणि ह्या ज्या पद्धतीने मनमानी काम चालू आहे त्या मनमानी कारभाराच्या विरोधात आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये या ठिकाणी अपील केलेलं आहे. आम्हाला खात्री आहे त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल आणि जरी न्याय मिळाला नाही तर आमचे उमेदवार एवढे सक्षम आहेत ते त्या ठिकाणी अपक्ष त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि निश्चितपणे आम्ही त्यांना त्या ठिकाणी पुरस्कृत करून एक चांगला उमेदवार त्या ठिकाणी निश्चितपणे निवडून येईल. तुम्हाला मी खात्रीने सांगतो, ज्या ठिकाणी आमचा अर्ज बाद झालेला आहे तिथं अपक्ष उमेदवार सुद्धा निवडून येणार आमचा, एवढं मी तुम्हाला कॉन्फिडन्सली सांगू.
नक्कीच आपण पाहिलं तर हे होते तरुण तरुण भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष. त्यांनी मागील 5 वर्षामध्ये मोठे काम देखील या शहरामध्ये केलेलं आहे आणि आरोप प्रत्यारोप हे निवडणुकीच्या काळामध्ये होत राहतात. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले की त्यांच्यावरती जे आरोप झाले की नातेवाईकाला तिकीट दिले, त्यामध्येही देखील त्यांनी स्पष्टीकरण केले की जो विनर असतो त्याकडेच पाहिलं जातं आणि पार्टीच्या हितासाठी जे चांगल्या गोष्टी असतात त्याच गोष्टीचा निर्णय त्यांनी घेतला ते देखील त्यांनी स्पष्ट केले. मात्र पैठणची जनता कोणाच्या पारड्यात मत टाकेल आणि कोणाचा गुलाल उधळेल हे तर येणाऱ्या 3 तारखेलाच कळेल. संजय आहेर, lok shevay news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.